सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. बघा, श्रावण महिना सुरू पण झाला आणि दुसरा श्रावणी सोमवार सुद्धा आला. आपण कित्येक दिवस झालं श्रावणाची वाट बघत होतो. शिवभक्त आपण महादेवांची सेवा करण्यासाठी या महिन्याची आतुरतेने वाट बघत होतो. आता पहिला सोमवार झाला, उद्या दुसरा सोमवार सुद्धा आलेला आहे आणि त्यात उद्या शिळा सप्तमी सुद्धा आहे, म्हणजे शीतला सप्तमी. काही ठिकाणी शिळा सप्तमी म्हणतात, काही ठिकाणी शीतला सप्तमी म्हणतात. ही शीतला देवी असते, तिची उद्या पूजा करायची असते. काही ठिकाणी अजूनसुद्धा गावोगावी शिळा सप्तमीला या दिवशी चूल पेटवली जात नाही. आदल्याच दिवशी स्वयंपाक वगैरे करून ठेवला जातो. म्हणजे रात्री झोपण्याच्या आधी सर्व काही स्वयंपाक केला जातो. म्हणजे असा स्वयंपाक केला जातो, म्हणजे असं जेवण तयार करून ठेवलं जातं की दुसऱ्या दिवशी ते जेवण लवकर खराब होऊ नये. त्यात बनवले जातात गोड दशम्या, तिखट दशम्या, गोड पुऱ्या, गोड तिखट पुऱ्या, की असे स्वयंपाक म्हणजे जो लवकर स्वयंपाक खराब होणार नाही, टिकून राहणारा स्वयंपाक असा बनवून ठेवला जातो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर महिला उठतात आणि आपल्या गॅसची आंघोळ वगैरे करून आपलं नित्यकर्म आटोपून आपल्या गॅसची, आपल्या चुलीची, आपल्या घरादाराची पूजासुद्धा करतात. यात उंबरठ्या पूजनाला सुद्धा खूप महत्त्व आहे. महिला आधीच्या काळी शेणाने आपला उंबरठा, आपलं अंगण सारवत असे, आपली चूलसुद्धा आधी शेणाने सारवत असे. आता आजकाल शेण वगैरे आपण वापरत नाही, आपल्याकडं गॅस आलेले आहे. तर आपण उद्या लवकर उठायचं आहे, गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. आता ही परंपरा तर आता म्हणजे पाळत नाही एवढे लोक शहरात वगैरे, गावोगावी अजूनसुद्धा ही परंपरा आहे. आदल्याच दिवशी स्वयंपाक करून ठेवतात, गोड दशम्या, तिखट दशम्या, गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या किंवा असा मसाले भातासारखा वगैरे असा पदार्थ रात्रीच बनवला जातो, ज्यात कांदा लसूण वगैरे वापरले जात नाही. म्हणजे कांदा हा तामसिक असतो आणि अन्न लवकर खराब करण्याची क्षमता या कांद्यात असते, म्हणून हा कांदा वगैरे शिळा सप्तमीला वापरले जात नाही. म्हणून असा स्वयंपाक बनवला जातो ज्यात कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवला जातो. आणि गोड दशम्या आणि तिखट दशम्या तर खूप खूप अशा पारंपरिक हा पदार्थ आहे आणि तो शिळा सप्तमीला बनवलाच जातो. आणि शिळा सप्तमीला देवांना नैवेद्य दाखवून हा गोड गोड दशम्या वगैरे हे दह्याबरोबर किंवा ताकाबरोबर खाल्ले जातात. अजूनसुद्धा ही परंपरा गावांमध्ये आहे. आमची आईसुद्धा लहानपणी हाच स्वयंपाक करायची, पण तो आदल्या दिवशी करायची आणि शिळा सप्तमीला, शीतला सप्तमीला या दिवशी गॅसची पूजा करायची आणि संपूर्ण दिवसभर त्यावर काहीही शिजवायची नाही. संध्याकाळी वाटलेस आपण काहीतरी शिजवलं तरीही चालतं, पण दिवसभर तरी हा नियम आधीच्या काळी पाळायच्या. पण आता आपण असं करत नाही.
तर उद्या आहे शीतला सप्तमी म्हणजे शिळा सप्तमी. महिलांना या गोष्टी पारंपरिक झाल्या, आपल्याला आजकाल ह्या गोष्टी नाही जमणार. लहान लेकरं असतात, त्यांना दूध वगैरे तर ताजंच द्यावं लागतं, पेज ताजी द्यावी लागते किंवा मोठे मुलं असतील नाही खात आदल्या दिवसाचं, पतिदेव असतील त्यांना ऑफिसला जायचं असेल, गरमागरम नाश्ता करायचा असेल, मग काय करायचं? उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या दुसरा श्रावणी सोमवार पण आहे आणि शीतला सप्तमीसुद्धा आहे. ही शीतला देवी ही गौरी मातेचंच, लक्ष्मी मातेचंच एक प्रतीक आहे. म्हणून उद्या आपल्याला महादेवांबरोबर आपल्याला गौरी मातेची, लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करायची आहे. उद्या लवकर उठा आणि आंघोळ केल्यानंतर आपल्या गॅस ओट्याची पूजा करायची आहे. गॅस ओटा स्वच्छ करून घ्या आणि आपल्याला गॅस ओट्यावर एक हळदीचं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याला हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून, फुलं वाहून पूजा करायची आहे. एक दिवा, तुपाचा दिवा गॅसजवळ उद्या नक्की लावा, आठवणीने लावा आणि त्या 2 लवंग, फुलाच्या लवंग टाकता आल्या तर बघा नक्की टाका. माता लक्ष्मी, माता गौरी तुमच्यावर खूप खूप प्रसन्न राहील. तुमच्या जेवणात सुद्धा रुची येईल. रोजचं जे जेवण बनवाल तुम्ही त्यात सुद्धा रुची येईल. काही वेळा आपण किती स्वयंपाक करतो पण त्या जेवणाला बाहेर सारखी मुलं म्हणतात, मम्मी हे चांगलं नाही केलं, ते चांगलं नाही, पतिदेव काही वेळा नाराज होतात. तर हा उद्या नक्की उपाय करा. आपण गॅसची ओट्याची पूजा करायची आहे गॅसची, आणि त्याजवळ तुपाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग टाका. ह्या मसाल्यातल्या लवंग टाकल्याने तुमच्या जेवणात सुद्धा रुची येईल आणि तुमच्या परिवारात गोडावा निर्माण होईल. माता लक्ष्मी प्रसन्न राहील आणि अखंड लक्ष्मी नांदेल. तुमच्या घरादारात अन्नधान्याला कमी पडणार नाही. तर उद्या आहे श्रावणी सोमवार, आपल्या महादेवांची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. उद्याची शिवामूठ आलेली आहे तीळ, तर उद्या आपल्याला शिवामूठ तीळ व्हायची आहे. तर उद्या लवकर उठल्यावर आपण शीतला सप्तमीची पूजा करणार आहोत. आपल्या महादेवांची शिवपिंडी असेल तुमच्याकडं, उद्या आपल्याला आधी पाण्याने, स्वच्छ पाण्याने, तुमच्याकडं उसाचा रस असेल उसाच्या रसाने, किंवा उद्या तुम्ही पंचामृत किंवा दही, दही हे शीतल असतं, चंदन हे शीतल असतं. महादेवांना चंदनाच्या पाण्याने, चंदन थोडं उगळून घ्या, लाल चंदन असेल, पिवळं चंदन असेल ते उगळून घ्या, पाण्यात टाकलं तुम्ही तरीही चालेल, किंवा दही स्वच्छ असं म्हणजे प्युअर दही घ्या, ताजं दही घ्या आणि महादेवांच्या शिवपिंडीवर आधी पाण्याने, नंतर दह्याने आणि पुन्हा पाण्याने, आधी आपण पाण्याने, पुन्हा चंदनाने आणि मग पाण्याने, अशा पद्धतीने तुम्हाला उद्या शीतल शीतल जे पदार्थ आहेत त्याचा उद्या महादेवांना अभिषेक घालायचा आहे. घरात कटकटी होत असतील, विनाकारण वादविवाद होत असेल, लक्ष्मी टिकत नसेल, आणि तुमच्या पती पत्नीमध्ये गोडावा नसेल, तुमची मुलं उद्धट झालेली असेल, ऐकत नसतील, अभ्यासात लक्ष देत नसतील, तर उद्या आईने किंवा पुरुष मंडळींनी जरी हा उपाय केला, उपाय नाही ही सेवा आहे, आपल्या महादेवांची सेवा आहे. देवांना अशा पद्धतीने दह्याने किंवा आपल्याला चंदनाने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पंचामृत केलं तर सोन्याहून पिवळं पंचामृताने सुद्धा अभिषेक घाला, शीतल अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने, पाणी महादेवांना खूप प्रिय आहे, उद्या पाण्याने सुद्धा महादेवांना अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर महादेवांच्या शिवपिंडीवर आपल्याला उद्या तिळीची पांढऱ्या तिळीची मूठ अर्पण करायची आहे. मूठ कधी पण उभी अर्पण करा आणि ती मूठ ओली करून थोडं पाणी टाकून मग मूठ आपल्याला व्हायची आहे. कधी पण कोरडी मूठ वाहू नका, महादेवांना पाणी खूप प्रिय आहे. त्याचबरोबर आता उद्या उपास तापास करतोच आपण महादेवांचे आणि त्यात उद्या शीतला सप्तमी आलेली आहे. जेवढं पाळता येईल तेवढं नक्की पाळा, तामसिक भोजन करू नका. उद्या कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण करायचं आहे. महिलांनो, आपल्याला गावोगावी जशी शीतला सप्तमी करतात तशी तर नाही करता येणार आदल्या दिवशी स्वयंपाक करून, पण त्यात सुद्धा खूप मजा असते. आधीच्या काळी सुद्धा ही खूप इतकी आनंददायी वाटायचं. आदल्या दिवशी आई रात्रीच्या 12पर्यंत, 12च्या आतपर्यंत जे जेवण करून ठेवायची आणि गरमागरम दशम्या, तो घरभर असा वास सुटायचा, गोड दशम्यांचा, तिखट दशम्यांचा, गोड पुऱ्यांचा, तिखट पुऱ्यांचा. आणि दुसऱ्या दिवशी कधी आपल्याला ते अन्न खायला मिळेल असं लहान मुलांना खूप आतुरतेने वाटायचं. दही, दूध, ताक याबरोबर त्या दशम्या वगैरे खाल्ल्या जायच्या, लोणच्याबरोबर खाल्ल्या जायच्या. आधीचा तो काळ वेगळाच होता. पण उद्या आपल्याला कांदा विरहित, उद्या जमल्या तर गोड किंवा तिखट दशम्या नक्की करा महिलांनो आणि आपल्या शीतला देवीला नैवेद्य दाखवा. आणि तुम्हाला नाहीच काही जमलं, उद्या दही भात साखर आपल्या देवीजवळ, माता लक्ष्मीजवळ, तुमची कुलदेवी असेल, उद्या नक्की देवीला नैवेद्य दाखवा. ह्या शीतला सप्तमीला महादेवांच्या शिवपिंडीवर दही भाताचा लेप सुद्धा दिले जातो काही ठिकाणी. यामुळे महादेवांना अतिशय प्रसन्न केलं जातं. महादेवांना शीतलता, शांतता खूप प्रिय आहे आणि त्यात दही भाताचा जर लेप दिला, महादेव खूप प्रसन्न होतात, मनातील कुठलीही इच्छा लगेच पूर्ण करतात. काही ठिकाणी बघा उद्या शीतला सप्तमी आहे, दही भाताचा लेप दिला जातो. आता आपल्याला नाहीच जमलं तर उद्या देवघरात महिलांनो संध्याकाळी प्रदोषकाळी हा उपाय केला तरीही चालेल. दही भात साखर, दही ताजं घ्यायचं आहे आणि तो भात थोडासा ताजा भात करा आणि त्यावर दही ठेवा आणि साखर, त्याचा नैवेद्य आपल्या देवघरात दाखवायचा आहे. आणि आपण जेव्हा उपवास सोडायला जाऊ बसू तेव्हा पहिला घास आपल्याला दही भाताचाच खायचा आहे, तरच आपल्याला शीतला देवी खूप खूप प्रसन्न होईल. असं पण आपण नेहमीच आपल्या गॅस ओट्याची वगैरे पूजा करत असतो. उद्या महिलांनो आठवणीने आपल्या उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करा, थोडं चंदन सुद्धा टाका. चंदन जर तुम्ही हळदीत मिक्स करून आपल्या उंबरठ्यावर लेपन केलं तर तुमच्या घरात शांतता राहील, सुख समृद्धी येईल, लक्ष्मी टिकून राहील आणि घरातील कटकटी वादविवाद असतील खूप खूप 90% कमी होतील. तुमच्या नवरा बायकोतसुद्धा प्रेम टिकून राहील. उद्या उपवास आहे आपला श्रावणी सोमवारचा, दुसरा श्रावणी सोमवार आहे. उद्या महादेवांना चंदन लावून बेल अर्पण करायचं आहे. बेल स्वच्छ चांगलं बघून घ्यायचं आहे, तुटलेलं वगैरे बेल घेऊ नका. शेवटची दांडी असते ती, जो गाठ म्हणतात त्याला, ती तोडून घ्यायची आहे आणि त्याला चंदनाच्या तिन्ही पानाला, बेलाच्या तिन्ही पानाला एक एक बोट बोट भरून चंदन लावायचं आहे आणि पालथं करून आपल्या शिवपिंडीवर महादेवांना अर्पण करायचं आहे. चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला बेल अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला धोत्र्याचं फूल किंवा फळ मिळालं अवश्य उद्या महादेवांना व्हा, किंवा जांभळी किंवा पांढरी गोकर्णाची फुलं मिळाली तर अवश्य महादेवांना उद्या व्हायची आहे. महादेव खूप प्रसन्न होतील. महिलांनो, उद्या शीतला सप्तमी आहे आणि त्यात दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. तुम्हाला जर जमलं तर गोकर्णाचा वेल लावता आला तर नक्की लावा. त्या बिया मिळतात गोकर्णाच्या झाडाला, त्या बिया मिळाल्या तुम्हाला तर त्या नक्की आपल्या कुंडीत वगैरे खोचून द्या. नक्कीच वेल येईल श्रावणात तुमच्या दाराशी. तुम्हाला पारिजातकाचं झाड लावायचं असेल, उद्या शीतला सप्तमी आहे, गौरी मातेचंच रूप आहे. उद्या पारिजातकाचं झाड लावायचं तर अतिशय शुभ दिवस आहे. उद्या शमीचं पारिजातकाचं उद्या झाड लावू शकता. उद्या मिळालाच तर आघाडा शिवशंकरांना नक्की व्हायचा आहे. आता शिव मंदिरात जाताना बरोबर चंदन, बेल, भस्म, पाणी, दही नक्की घेऊन जा आणि महादेवांना छान विधिवत पूजा करायची आहे. बेल फूल नक्की व्हायचं आहे आणि महादेवांच्या मंदिरात जाताना एक दिवा आठवणीने, महिला पुरुष कोणीही जाल मंदिरात जाताना एक दिवा बरोबर घेऊन जा आणि त्या दिव्यात वात दुहेरी घ्यायची आहे आणि तिळाचंच तेल त्यात टाकायचं आहे आणि त्यात चिमूटभर काळी तीळ टाकून महादेवांसमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना मनातील इच्छा बोलून घ्या. कितीही कठीण समस्या असतील तुमच्या तर त्या पूर्ण मार्गी लागतील. देव महादेव स्वतः त्यावर तुम्हाला मार्ग दाखवतील. असा हा उपाय आहे, नक्की उद्या करायचा आहे. त्याचबरोबर उद्या महिलांनो तुम्हाला एक नैवेद्य आपल्या गाव देवीला सुद्धा द्यायचा आहे. तुमच्या घराजवळ जे देवी मंदिर असेल, तुमची कुलदेवी असेल, नावं रूपं वेगवेगळे असतात पण देवी आई ती गौरी माताच असते, लक्ष्मी माताच असते. उद्या शिळा सप्तमी, शीतला सप्तमी आलेली आहे. तुमच्या घराजवळ जर शीतला मातेचं मंदिर असेल तर मुलांना सुद्धा उद्या बरोबर घेऊन जा दर्शनाला आणि बरोबर जाताना तुम्हाला एक दिवा घेऊन जायचा आहे आणि त्याचबरोबर दही भात साखरेचा नैवेद्य. उद्या या नैवेद्याला, दही भात साखरेच्या नैवेद्याला खूप खूप महत्त्व आहे. शीतला देवी या नैवेद्यानेच प्रसन्न होते आणि तुम्हाला जमलं तर गोड दशम्यासुद्धा माता शीतला देवीला खूप प्रसन्न करतात.
जमल्यास तर गोड दशम्या करा, नाही तर तुम्ही दही भात साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. एक दिवा मुलांच्या आरोग्यासाठी देवीजवळ लावून यायचा आहे. जी देवीचं मंदिर असेल, लक्ष्मी मातेचं मंदिर असेल, कुलदेवी असेल, तुमची गावदेवी असेल किंवा शीतला माता असेल, जे देवीचं मंदिर असेल, नाव रूप वेगवेगळे असतात, देवी आई एकच असते. तिच्याजवळ आपल्याला दही भात साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, असं काही नाही, कुठलाही दिवा लावायचा आहे, पण महादेवांच्या मंदिरात तिळाच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. आणि चिमूटभर काळे तीळ सुद्धा उद्या महिलांनो, पुरुष मंडळी असतील, कितीही कठीण समस्या असू द्या, उद्या तिळाचा तेलाचा दिवा महादेवांच्या मंदिरात पूजा केल्यानंतर लावायचा आहे. मनातली इच्छा बोलून लावायचा आणि त्यात थोडीशी काळी तीळ टाकायला विसरू नका. मूठ आपल्याला पांढऱ्या तिळीची अर्पण करायची आहे आणि दिव्यात आपल्याला चिमूटभर काळी तीळ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला 21 तीळ जर मोजून घेता आले, पांढरे तीळ 21 तीळ मोजून घेता आले तर नक्की घ्यायचे आहे उजव्या हातात आणि 21 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे आणि थोडंसं पाणी त्या उजव्या हातावर टाकून आपल्याला ती 21 तीळ महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. तुम्हाला कळालंच असेल, शिवमूठ आपल्याला वेगळी व्हायची आहे आणि 21 तीळ मोजून घ्यायचे, पांढरे तीळ उजव्या हातात घ्यायची, मनातली इच्छा बोलायची आणि ते 21 तिळांवर थोडं पाणी टाकून ते तीळ आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. अर्पण करताना मनापासून ओम नमः शिवायचा मंत्र जपायचा आहे. उद्या काही नाही जमलं तरी ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. त्याचबरोबर उद्या महिलांनो उपवास सोडताना आपल्याला दही भात साखरेचा हा प्रसाद खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि आपल्याला उद्या उपवासामध्ये कधीच सोमवारच्या उपवासामध्ये किंवा हरतालिकेचं व्रत असतं, या व्रतात उपवासामध्ये वरईचा भात भगर कधीच खाऊ नये. एकादशीला भगर खाल्लेली चालते, पण या श्रावणी सोमवार महादेवांच्या उपवासामध्ये भगर चालत नाही. आपण आपला उपवास मोडून जातो असं म्हटलेलं आहे शास्त्रात. म्हणून वरईचा भात अजिबात खाऊ नका. आपण इतक्या मनापासून उपवास करतो आणि या छोट्या मोठ्या चुकांमुळे आपला उपवास मोडू शकतो, म्हणून नाही खाल्ला तरी चालेल. तुम्ही साबुदाणा खात असाल खाऊ शकतात किंवा फळ खात असाल खाऊ शकता. त्याचबरोबर उद्या आपल्याला माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. देवी आईला एक वेणी अर्पण करा. त्याचबरोबर परवासुद्धा आपल्या देवी आईची दुर्गा अष्टमी आलेली आहे. महिलांनो आठवणीने आपल्या देवी आईला परवासुद्धा एक वेणी अर्पण करायची आहे. शीतला मातेच्या मंदिरात गेला तर खाली हात जाऊ नका. देवी आईला हिरव्या बांगड्या किंवा एखादी ओटी भरत असाल तुम्ही खणा नारळाची घेऊन जा, दही भाताचा नैवेद्य दाखवा, तिच्यासमोर एक दिवा लावून द्यायचा आहे.
मुलांच्या आरोग्यासाठी उद्या दही भाताचा नैवेद्य खूप खूप फलदायी ठरेल. मुलांवर कधीही कोणतं संकट येणार नाही. महिलांनो, मुलांची प्रगती थांबली असेल, अभ्यासात प्रगती होत नसेल, नोकरीत प्रगती होत नसेल, मुलांना मनासारखी नोकरी लागत नसेल, मुलं खूप प्रयत्न करतात पण त्यांना अभ्यासात यश मिळत नसेल, महिलांनो उद्या दही भाताचा नैवेद्य उद्या तुमच्या गावदेवीला नक्की दाखवा. घराजवळ जे मंदिर असेल नक्की दाखवायचं आहे आणि तिथं मुलांना सुद्धा नमस्कार करायला लावा. देवी आईजवळ साकडं घाला, माझ्या लेकरा बाळांना आरोग्य दे, यश दे, सुख दे, शांती दे असं बोलून तुम्हाला घरी यायचं आहे दिवा लावून. उद्या महादेवांची अशा पद्धतीने पूजा करा, सेवा करा. तिळीची मूठ व्हायची आहे. 21 तिळांचा सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. दिवा लावताना त्यात काळे तीळ अवश्य टाका. दही भाताच्या नैवेद्यावर आपल्याला उपवास सोडायचा आहे. वराईचा भात उद्या खाऊ नका. उद्याच काय, कुठलाच सोमवार करताना, महादेवांचं व्रत करताना वरईचा भात खाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.